नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर आज मी बैदा कढी करणार नाही, तर त्याच्यासाठी मी इथं जिरे घेतले थोडं, धन, बडीशेपू, इथं सुकू खोबऱ्याचा एक तुकडा आहे, ओला खोबरा आहे, अद्रक आहे, लसूण आहे, हळद, कांदा, कोथिंबीर, लाल तिखट आणि बैद चार उकडून घेतल्या ग. तर ती बैद्यात लिंबू नव्हता टाकायला बघूयात म्हणून मिरचीचं थोडं तुकडा टाकला आहे. तर मी आता हे सुका मसाला थोडा भाजून घेते, धन, बडीशेप, जिरं. तर आता जरा खोबरं भाजायला तेल टाकून घेते. मी आता बैदा कढीला नुसता कांदाच घेतलाय, टमाटो घेतलं नाही, का तर जरा गुळचट गुळचट लागते मटणात किंवा बैदा कढी मी कांदा घालत नाही. तुम्हाला आवडत असला तर तुम्ही घालू शकता. का तर आपण अंड्याचा झणझणीत रस्सा झाला पाहिजे. तर आता ही कांदा पण भाजून घेते जरा. आता 15 दिवस झाला आम्ही घरात काय वाचार केलंच नव्हतं, गणपती आलं म्हणून. मग आता आम्ही आणि आठवड्याभरानं आता घट बसायचं, आता म्हाळा आलं म्हणून म्हणलं आज बैदा करी करावं. काही कांदा करपूस जरा भाजून घेतलाय, म्हणजे लय जास्त करपला नाही, आता मध्यमच जरा कांदा भाजून घेतलाय. परत आणि मसाल्यात आणि भाजतोय. तर आता ही सुका मसाला जरा आधी फिरवून घेते मी, बारीक करते. तर काही सुकं खोबरं जरा ओलं खोबरं आहे ते आधी काढून घेते.
तर आता हे सगळाच लसूण, अद्रक, कांदा टाकून जरा पाणी टाकून घेऊया. तर आता आपण तेल टाकूया. आपण आता फोडणीसाठी थोडं जिरं टाकूया, थोडा हिंग टाकूया, थोडं फोडणीला आपण कोथिंबीर पण टाकूया. तर आपण हे लाल तिखट बी टाकूया, थोडं हळद बी टाकूया. तर आपण आता ह्या बैद्याला थोडे थोडे चाकवानं असे चिरणे घालूया, का तर त्यात मसाला तिखट पाणी जात, चवीला चांगले लागते. मटणाचं किंवा बैदा कढी काय असं म्हणजे थोडी चटणी एक चिमटभर जास्तीच टाकायची, तिखट असलेला झणझणीत लागतं. थोडं गरम पाणी मी ठेवली इकडं, थोडं गरम पाणी टाकते मसाला भाजायला.
आपला मसाला भाजला आहे आता. तर आता आपण यात पाणी टाकून घेऊया. चवीपुरतं थोडं मीठ टाकून घेऊया. आपली आता बैदा कढी तयार झाली. आता आपली बैदा कढी तयार झाल्या. तुम्ही बी बनवा, खावा, कमेंटमध्ये सांगा कशी झाल्या. माझ्या व्हिडिओला like करा, शेअर करा, माझ्या चॅनलला subscribe करा.